नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लाल माठची भाजी. एखाद वेळेस काय होतं, भाजी अशी लगदा होते किंवा जास्तच पाणी पाणी होतं. असं न होता आज आपण इथे मस्त अशी सुटसुटीत अगदी मोकळी अशी लाल माठची भाजी बनवूयात. बनवायला तर सोपी असतेच, पण खायलासुद्धा ही भाजी तेवढीच टेस्टी लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी एवढा हा लाल माठ घेतला आहे. भाजी थोडीशी नाजूक पाहून अशीच घ्यायची, थोडीशी मोठ्या पानांची. याहूनही तुम्हाला जर कोवळी अशी भाजी भेटत असेल तर मात्र नक्की घ्या. आता लाल माठ असा तोडून घेऊयात. काडी थोडीशी निबर आहे म्हणून मी पुढचा असा गेंदा गेंदाच तोडून घेतला. सर्व भाजी तोडून घेतल्यानंतर आता भाजी आपण धुवून घेऊयात आणि चांगली भाजी धुवून घेतल्यानंतर असं एका चाळणीमध्ये ठेवूयात, म्हणजे यातील सर्व पाणीही मस्त निथळून जाईल. तर अशी मी इथे थोडे पानं पानं आणि वरचा जो कोवळा असा गेंदा होता, पुढची जे असे तुरे होते तेच तोडून घेतले. जास्त मोठी भाजी नाही तोडली, म्हणजे मला चिरायची नाही ही भाजी, कारण पानं पानंच घेतली म्हणून. जर मोठी भाजी तोडली असेल तर तुम्ही बारीक अशी थोडीशी हलकी हलकीही चिरून घेऊ शकता. आता पाणी निथळलं आहे तोपर्यंत इथे कांदा मिरची चिरून घेतली. एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरलेला, त्याचबरोबर एक 10 ते 12 लसण पाकळ्यांचे बारीक असे काप केलेले, त्याचबरोबर एक 2 हिरवी मिरची बारीक कापलेली, सोबतच इथे 1 चमचा लसणातली कुटलेली मिरची, किंवा लसणातली कुटलेली मिरची नसेल तर अशीही तुम्ही जाड मिरची कुटलेली घेऊ शकता. त्याचबरोबर 2 चमचा एवढ्या दाण्याचा कूट. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. तेल गरम झालं की त्यानंतर घालूयात लसणाचे काप. हवं तर तुम्ही थोडंसं सुरुवातीला जिरेही घालू शकता, पण नुसती लसणामध्येच ही भाजी खूप छान लागते. लसण असा थोडासा लालसर झाला की आता कापलेली हिरवी मिरची घालूयात आणि थोडंसं असं परतावून घेऊयात. आता मिरचीलाही मस्त डाग पडले, चांगली तळली गेली की तेव्हा यात चिरलेला कांदा घालूयात. कांदाही मस्त मऊ पडला, गुलाबी रंगावर असा परतत आला की आता यात घालूया कुटलेली लाल मिरची. या मिरचीमुळे मस्त असे या लाल माठच्या भाजीला स्वाद येतो, चवही छान लागते. या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. हिरवी मिरची ही तिखट नाही आहे म्हणून मी 1 ते 1.5 चमचा एवढी ही लाल कुटलेली मिरची घेतली. आणि त्यानंतर आता पाणी निथळून घेतलेलं लाल माठ घालूयात. गॅस आता मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून चांगली भाजी उलटपालट करूयात.
भाजी मोठी निवडली असेल तुम्ही तर थोडीशी हलकी अशी चिरून घेऊ शकता. आता चांगली 2 ते 3 मिनटं मस्त अशा या फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. भाजीचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगली उलटपालट करून घ्यायची. गॅस आता थोडासा मध्यम आचेवर करूयात. आणि आता तुम्ही पाहू शकता भाजीचं प्रमाण अगदीच कमी झालं आणि चांगली या फोडणीमध्ये आपण अजून उलटपालट करून घेतली. आणि आता असं प्रमाण कमी झाल्यावर यात घालूया आता चवीनुसार मीठ. अशी भाजी थोडीशी शिजत आल्यावर जर मीठ घातलं तर मग मिठाचा अंदाजही बरोबर येतो. चवीनुसार मीठ घातल्यावर आता पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेऊयात. चांगली भाजी परतवून परतवून घेतली, मस्त उलटपालट केली की आता गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. आता एक 2-3 मिनिटानंतर झाकण काढून घेतले तर हे पहा मस्त अशी भाजी आपली शिजली आहे. कुठेही तुम्हाला पाणी दिसत नाहीये. सुटसुटीत अशी भाजी तयार झाली. झाकण ठेवलं होतं तरीसुद्धा अजिबात कुठेही पाणी कमी करायची किंवा आटवायची आपल्याला गरज पडली नाही. सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत अजिबात भाजीत पाणी नाही आहे. मीठ घातल्यावर सुद्धा भाजीत असं पाणी पाणी झालं नाही किंवा खूप जास्त वेळ आपल्याला पाणी आटवावं लागलं नाही. वाफेतच मस्त भाजी शिजली. आणि आता वरून 2 चमचे एवढे दाण्यांचा कूट घालूयात. दाण्याचा कूट मी खलबत्त्यातच असा जाडसर कुटून घेतला आहे. मिक्सरला मग खूपच पावडर होते म्हणून असा थोडासा जाडसरच दाण्याचा कूट घालायचा. खूप चविष्ट अशी ही भाजी लागते. दाण्याचा कूट घातल्यावर मध्यम आचेवर अजून 1 ते 2 मिनटं चांगली अशी मस्त परतवून परतवून घेतली आणि सुटसुटीत अगदी मोकळी अशी आपली लाल माठची भाजी तयार आहे. चपातीसोबत भाकरीसोबत मस्तच लागते. नाचणीच्या भाकरीसोबतही खूप छान लागते आणि ज्वारीच्या भाकरीसोबतसुद्धा मस्तच लागते. अशी भाजी सुटसुटीत आणि मोकळी झाली की न खाणारेसुद्धा आवडीने खातात, पण पाणी असलं आणि मग ते आटवा खूप लगदा होतो. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.